महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. चिलखा येथे अडकलेल्या चार मजुरांची सुखरूप सुटका. अतिवृष्टीमुळे अहमदपूर तालुक्यातील चिलखा येथे अडकलेल्या चार मजुरांची आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर शनिवारी रोजी दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी प्रशासनानं सुखरूप सुटका केली. या कार्यात राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी वैयक्तिक लक्ष घालून महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. घटनेची माहिती मिळताच सहकार मंत्री श्री पाटील यांनी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्याशी संपर्क साधून बचाव पथकाला तातडीनं घटनास्थळी रवाना केलं. स्वतः पावसात चिलखा येथे पोहोचून मान्य पाटील आणि मजूर सुखरूप बाहेर येईपर्यंत घटनास्थळी उपस्थित राहून परिस्थितीवर लक्ष ठेवलं. आज पहाटे पाच वाजलेपासून अडकलेल्या मजुरांना प्रशासनानं यशस्वीपणे बाहेर काढलं. या कार्यात उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, तहसीलदार उज्ज्वला पांगरकर, पोलीस निरीक्षक भुसनर यांच्यासह विविध प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.
रात्रीच शासनाने अलर्ट केलं होतं, पाऊस जास्त पडणार आहे, शाळा महाविद्यालय या सगळ्याला सूचना दिल्या होत्या. अति पाऊस झालाय, अगोदर धरणं भरले, जमिनीमध्ये पाणी मावायला गुंजाईश नाही आणि पावसाचं एवढं प्रमाण वाढलंय आणि कमी वेळेत जास्त पाऊस पडला, पण रात्रपासून एवढा पाऊस पडला, आत्ताच उघड पडले आहे. त्याच्यामुळं मन्याड नदी तिच्या पात्राच्या बाहेर गेली आहे. त्याच्यामध्ये आत्ता तीन लोक अडकले होते. एन डी आर एफच्या महसूल विभागाने सगळ्यांनी गाठून काढलं. तर शेतामध्ये पाणी आहे इकडं, म्हणजे आता ते नुकसानीच तर काही बोलताच येईना गेले आणि सरसकटच आता आपल्याला सरकारला याच्यात मदत करावं लागेल अशा प्रकारची अपेक्षा आहे.